तर नमस्कार मंडळी, तर चला आता आपण चाललो आहे शेतामध्ये. तर आज आपल्याला टाकायचं आहे हळदीला खत. तर चला संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत पहा, शेतातील कामे वगैरे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. तर चला व्हिडिओ शो शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, डोसक्यावर खत, खांद्यावर खांजाळं, शेतामध्ये नेऊन टाकायचं आता सगळं सामान. शेत चांगलंच लांब आहे. चला तरी आपण खत वगैरे हळदीला टाकलेलं आहे, संपूर्ण हळदीला टाकलेलं आहे खत. तर आता बाहेर घेऊन लगेच घराकडं. तर कसं काय हळद मित्रांनो सांगा, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो हळद आपली. तर मंडळी बघू शकता हळद कसं काय कसं काय नाही सांगा कमेंट करून. बरं आहे का हळद? असं असतं हळदीचं पीक. आता खूप साऱ्या शेतकऱ्याला माहीत नाही हळद म्हणजे काय असते, कारण ज्या भागात हळदीचं पीक घेतलं जातं त्या लोकांनाच माहीत असते. बघू शकता हळदीचं पीक. तर मंडळी पलीकडं आहे आपलं शेततळं. तर चला शेततळं आपण पाहू आज कसं काय कसं काय नाही पाणी वगैरे शेततळ्यामध्ये. तर चला या वावरातलं शेतामधलं आपलं सोयाबीन जास्त वाढलं नाही, मीडियम आहे, चांगलं आहे. तिकडल्या जे शेतातलं होतं सोयाबीन खूप वाढलं होतं, बघू शकता हे काय जास्त वाढलं नाही, मीडियम सोयाबीन आहे. शेततळ्याचं गेट. चला आता जाऊया आपण आतमध्ये. इकडं आहे दोडक्याचा येल. तुम्ही खाली गेलेलं आहे मंडळी. मंडळी बघू शकता पाणी चालू आहे, पण पाणी काय मोठा पाऊस एकही झालेला नाही. रोज पाणी चालू आहे पण बारीक पाणी चालू आहे. आणि आपण शेतामध्ये शेततळ्यामध्ये पाणी वगैरे काही सोडलेलं नाही. तर बघू शकता वरून कसा दिसतंय नजारा, एकदम बढिया, एकदम भारी.